नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये सध्या आपली चर्चा वर्ष 2026चे वार्षिक राशीफल या संदर्भात सुरू आहे आणि आज या शृंखलेचा चौथा भाग आहे. आणि आजच्या भागामध्ये आपण कर्क राशी आणि कर्क लग्नांच्या जातकांसाठी वर्ष 2026 हे कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती ही अभ्यासणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि फलादेशाच्या अचूकतेसाठी हे राशीफल आपली लग्न राशी आणि आपली चंद्रराशी या दोन्हीनुसार पाहावे आणि अंतिमतः आपला निर्णय घ्यावा. वार्षिक राशीफलाचा विचार करताना गुरु, शनी आणि राहू केतू या ग्रहांचा प्रामुख्याने विचार केला जातो, कारण हे ग्रह एका राशीमध्ये दीर्घकाल वास्तव्यासाठी असतात आणि म्हणून त्यांचे परिणाम हे सुद्धा जातकावर दीर्घकाळ टिकणारे असतात. आणि म्हणूनच वार्षिक राशीफलाचा विचार करताना गुरु, शनी आणि राहू केतू यांचा विचार येथे केलेला आहे. गुरुचा विचार करता गुरु हा सध्या अतिचारी गतीत आहे आणि या संपूर्ण वर्षामध्ये तो 3 वेळेला आपले राशी परिवर्तन करणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला हा गुरु अतिचारी गतीने वक्र अवस्थेमध्ये मिथुन राशीमध्ये आपले गोचर भ्रमण करणार आहे आणि 1 जून 2026ला हा गुरु पुन्हा राशी परिवर्तन करून आपल्या उच्च राशीत म्हणजे कर्क राशीमध्ये जाणार आहे आणि पुन्हा 31 ऑक्टोबरला गुरुचे परिवर्तन होणार आहे आणि त्यानंतर हा गुरु पुन्हा एकदा पुढील राशीत म्हणजे सिंह राशीमध्ये असणार आहे. म्हणजे प्रत्येक राशीसाठी हा गुरु संपूर्ण वर्षामध्ये 3 वेगवेगळ्या राशीत असणार आहे आणि तसे त्याचे फल देखील बदलणार आहे. परंतु शनी हा ग्रह मात्र संपूर्ण वर्षभर मीन या एकाच राशीमध्ये असणार आहे. तर राहू आणि केतू हे ग्रह 5 डिसेंबर 2026 पर्यंत कुंभ आणि सिंह अशा अनुक्रमे राशी या राशींमध्ये असणार आहे. तर 5 डिसेंबरला राहू केतू हे परिवर्तन करतील आणि त्यावेळेला राहू हा मकर राशीत तर केतू हा कर्क राशीत जाईल. अशा रीतीची ही ग्रहस्थिती असणार आहे आणि याच्या आधारेच वर्ष 2026चे राशीफल हे तयार केलेले आहे. कर्क राशीच्या जातकांचा विचार करता कर्क राशी ही भावनाप्रधान राशी आहे. याचा राशीस्वामी हा चंद्र आहे. चंद्राच्या कला ज्याप्रमाणे बदलतात त्याप्रमाणेच यांचे मन हे सुद्धा बदलत असते आणि भावनाप्रधान असल्याने हे लोक दुसऱ्यांच्या भावना समजून घेणारे संवेदनशील असे असतात, परंतु काही वेळेला त्याचा त्रास हा त्यांना स्वतःलाच होत असतो. वर्षाच्या सुरुवातीला मानसिक चिंता ही तुम्हाला सतावू शकते, परंतु कर्क राशीच्या जातकांनी भावनेच्या आहारी मात्र जाऊ नये. आर्थिकदृष्ट्या विचार करता वर्षाचा सुरुवातीचा काळ हा धनखर्च, धनचिंता ही असणार आहे. परंतु 1 जून 2026 रोजी गुरु जेव्हा राशी परिवर्तन करेल त्यावेळेला कर्क राशीच्या जातकांसाठी त्याचे लग्नी गोचरीचे भ्रमण असणार आहे आणि ही स्थिती कर्क रास आणि कर्क लग्नाच्या जातकांसाठी एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती निर्माण करत आहे. कर्क राशीमध्ये गुरुला उच्चत्व प्राप्त होत असते आणि अशा गुरुची दृष्टी पंचम भाव, सप्तम भाव, नवम भावावर पडणार आहे. त्यामुळे विद्यार्थी, त्याचबरोबर शिक्षण घेणारे, प्रेमीजन, संततीची इच्छा असणारे, विवाहाची इच्छा असणारे, त्याचबरोबर सुखी दाम्पत्यासाठी गुरुचे हे गोचर अत्यंत श्रेष्ठ असणार आहे आणि या गुरुची भाग्यभावावर सुद्धा दृष्टी आहे, म्हणून सुद्धा तुम्हाला गुरुचे सहाय्य मिळणार आहे. एकंदरीत कर्क राशीसाठी 1 जून 2026 नंतरचा कालखंड हा एक अत्यंत श्रेष्ठ असा कालखंड असणार आहे. शनी हा संपूर्ण वर्षभर भाग्यभावात असणार आहे. भाग्यभावामध्ये असलेला शनी हा तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळवून देणार आहे. भाग्यातील शनी तुम्हाला जेव्हा गरज पडते तेव्हा अचानकपणे कुठून ना कुठून मदतीचा हातभार हा देत असतो, परंतु धैर्याने वागणे हे सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे असणार आहे. तुमच्या मेहनतीला फळ हे जरूर मिळणार आहे, कारण शनी हा भाग्यभावात आहे आणि शनी हा न्यायप्रिय ग्रह आहे. तो कोणावरही अन्याय होऊ देत नाही. अशा या शनीची दृष्टी कर्क राशीच्या जातकांसाठी लाभभावावर, तृतीय भावावर आणि षष्ठ भावावर असणार आहे. लाभभावावर दृष्टी असल्याकारणाने थोडा विलंब होऊन तुमचे लाभाचे योग हे तुमच्यासाठी असणार आहे. तृतीय भावावर असल्याकारणाने दृष्टी तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला मेहनत ही सुद्धा करावी लागणार आहे आणि षष्ठ भावामध्ये दृष्टी असल्याने तुम्हाला तुमच्या आरोग्याची सुद्धा काळजी ही घ्यावी लागणार आहे. गुरुचे उच्च राशीतील 1 जून 2026 नंतर होणारे राशी परिवर्तन कर्क राशीसाठी जीवनामध्ये एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. तुमचा आत्मविश्वास या कालखंडात वाढताना दिसून येणार आहे. व्यक्तिमत्व हे सुद्धा तुमचे उठावदार बनलेले दिसून येईल. हा कर्क राशीच्या जातकांसाठी हंस महापुरुष योग निर्माण होत आहे. याचा लाभ हा तुम्ही अवश्य घेतला पाहिजे आणि तो कसा घेतला पाहिजे हेही तुमच्याच हातात असणार आहे. शनी या ग्रहावर गुरुची दृष्टी असणार आहे. याला महाधनी योग निर्माण होत आहे असे म्हटले जाते. हा एक अत्यंत श्रेष्ठ असा कालखंड आहे. 1 जून 2026 नंतर संपूर्ण वर्षभर याचा लाभ हा तुम्हाला मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुन्हा एकदा नोव्हेंबर महिन्यामध्ये गुरु राशी परिवर्तन करून सिंह राशीमध्ये जाईल तेव्हा धनसंचयासाठी हा कालखंड चांगला असणार आहे, कारण धनस्थानामध्ये हा गुरु येणार आहे.
गुरु हा धनाचा कारक ग्रह आहे, त्यामुळे पूर्वी घेतलेल्या ऋणातून मुक्तीसुद्धा मिळण्याचे संकेत हा गुरु घेऊन येत आहे आणि त्याचबरोबर धनसंचय होण्यात सुद्धा कोणतीही अडचण येणार नाही. राहू आणि केतू हे ग्रह तुमच्यासाठी अष्टम भाव आणि द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा अष्टम भाव हा गुप्ततेचा भाव आहे, अचानक घटनांचा भाव आहे. त्याचबरोबर तुम्ही इन्शुरन्स वगैरे जर घेतला असेल तर त्याचा विचारसुद्धा याच भावावरून होत असतो आणि येथे असलेल्या राहूची दृष्टी द्वितीय भावावर पडत आहे. हा भाव वाणीचा आहे, कुटुंबाचा आहे, त्यामुळे कुटुंबामध्ये कलहाची शक्यता, आपली वाणी कटू असणे, आपल्या वाणीमुळे दुसरे दुखावले जाणे अशासारख्या समस्या या निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर या कालखंडात व्यसनांपासून दूर राहणे हे सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे असणार आहे. कर्क राशीच्या आणि लग्नांच्या जातकांनी संपूर्ण वर्षभर समजूतदारपणे वागणे हे त्यांच्यासाठी अत्यंत हिताचे असणार आहे. 5 डिसेंबर 2026 रोजी राहू राशी परिवर्तन करेल आणि कर्क राशीच्या जातकांसाठी हा राहू सप्तम भावात येईल आणि केतू हा लग्नी येणार आहे. सप्तम भाव हा दाम्पत्य जीवनाचा भाव आहे. त्याचबरोबर व्यापार, उपजीविका, भागीदारीचा सुद्धा हा भाव आहे. या कालखंडामध्ये दाम्पत्य जीवनात तणावाची स्थिती निर्माण होऊ शकते. हा कालखंड तुम्हाला त्यासाठी सांभाळावा लागणार आहे. आर्थिक निर्णय हे सुद्धा 5 डिसेंबर 2026 नंतर सावधानतेने घेणे हे गरजेचे असणार आहे. भागीदारीमध्ये जर तुम्ही व्यापार करत असाल तर कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी पूर्ण विचारांती हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. स्वास्थ्याचा विचार करता कर्क राशी आणि कर्क लग्नांच्या जातकांसाठी जानेवारी 2026 पासून 11 मार्च 2026 पर्यंत तुम्हाला तुमचे स्वास्थ्य हे सांभाळले पाहिजे, कारण या कालखंडात गुरु हा व्ययस्थानी असणार आहे. या कालखंडात तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घेणे, वेळोवेळी वैद्यकीय सल्ला घेणे हे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. त्यानंतर पचनसंस्थेचे जर विकार असतील तर त्यांनी या कालखंडात स्वतःच्या आरोग्याची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. 1 जून नंतर स्वास्थ्यात सुधारणा झालेली दिसून येईल. त्याचबरोबर आध्यात्मिक उन्नती करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. तीर्थयात्रा करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. आध्यात्मिक उन्नतीसाठी विशेषतः मनन, चिंतन आणि गुप्त अध्ययन आणि गुप्त अभ्यासाचा जर विचार करत असाल तर त्यासाठी सुरुवातीचा हा कालखंड म्हणजे जानेवारी 2026 ते 11 मार्च 2026 पर्यंतचा कालखंड हा अत्यंत श्रेष्ठ असा कालखंड असणार आहे. तुम्ही आध्यात्मिक उंची या कालखंडात गाठू शकाल. त्याचबरोबर तुम्ही धार्मिक कार्यात सुद्धा वर्षभर सहभाग हा घेताना दिसून येत आहे. करिअरच्या दृष्टीने विचार करता सध्याचा कालखंड म्हणजे सुरुवातीचा कालखंड थोडाफार त्रासाचा असू शकतो, परंतु 1 जून 2026 नंतर करिअरसाठी हा कालखंड तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. हळूहळू का होईना पण कामे ही पूर्ण होणार आहे आणि कामेही धीम्या गतीनेच होणार आहेत, कारण शनी हा भाग्यभावात आहे. तुम्हाला भाग्याची जोड तर मिळवून देणार आहे, परंतु शनीची चाल ही धीमी आहे. त्यामुळे तुम्हाला सावधानतेने आणि त्याचबरोबर संयमाने वागणे हे गरजेचे असणार आहे. व्यापार या क्षेत्राचा विचार करता 1 जून 2026 नंतरचा कालखंड व्यापाऱ्यांसाठी सुद्धा शुभ असणार आहे. व्यापार विस्ताराच्या दृष्टीने हा कालखंड त्यांच्यासाठी चांगला असणार आहे, परंतु संपूर्ण वर्षभर व्यवसायामध्ये काम करणाऱ्यांनी सावधानतेने वागणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. गुरुची दृष्टी ही 1 जून नंतर सप्तम भावावर पडत असल्यामुळे फारसे नुकसान होण्याची शक्यता ही व्यापारामध्ये दिसत नाही, परंतु तुम्ही सतर्क राहणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. शक्यतो कोर्ट कचेरीपासून सुद्धा तुम्ही दूर राहणे हे गरजेचे आहे किंवा ती वेळ आपल्यावर येणारच नाही याची सुद्धा खबरदारी घेणे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा वर्ष 2026चा कालखंड सुरुवातीचा थोडा कालखंड वगळता नंतरचा कालखंड हा वर्षभर तुमच्यासाठी चांगला असणार आहे. 1 जून 2026 रोजी गुरु जेव्हा उच्च राशीत तुमच्यासाठी लग्नभावावरून गोचर करेल तेव्हा त्याची पाचवी दृष्टी ही पंचम भावावर पडणार आहे. हा भाव विद्येचा असल्याकारणाने तुम्हाला यामध्ये सफलता मिळताना दिसत आहे. आणि त्यानंतर नोव्हेंबर 2026मध्ये गुरु जेव्हा धनस्थानी येईल तेव्हा त्याची पाचवी दृष्टी ही षष्ठ भावावर पडेल आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड एक मोठा श्रेष्ठ असा कालखंड असणार आहे. त्याचा लाभ कर्क राशीच्या जातकांनी जरूर घेतला पाहिजे. त्याचबरोबर लग्नी असलेला गुरु ज्यांना संततीची कामना आहे त्यांच्या इच्छा ह्या पूर्ण करून देणारा असा कालखंड असणार आहे. दाम्पत्य जीवनाचा विचार करता कर्क रास आणि कर्क लग्नांच्या जातकांसाठी सुरुवातीचा कालखंड हा ठीकठाक असणार आहे आणि 1 जून 2026 नंतर दाम्पत्य जीवन हे तुमचे सुस्थितीत असणार आहे आणि त्यामध्ये 5 डिसेंबर 2026 पर्यंत कोणतेही मोठी फारसे तक्रार किंवा त्यामध्ये तणाव येणार नाही हे मात्र निश्चित. 5 डिसेंबर 2026 रोजी राहू राशी परिवर्तन करेल आणि तुमच्यासाठी तो सप्तम भावात येणार आहे. त्यावेळेला तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये खळबळ माजण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येत आहे. त्यामुळे दाम्पत्य जीवन कटू बनण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येत आहे आणि म्हणून तुम्ही तुमचे दाम्पत्य जीवन सांभाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे. हा कालखंड भागीदारीत काम करणाऱ्या व्यावसायिकांसाठी सुद्धा तुम्हाला प्रभावित करणारा असा असणार आहे. त्यामुळे भागीदारीत सुद्धा हा कालखंड तुम्ही सावधानतेने व्यतीत केला पाहिजे. प्रेमी जीवनाचा विचार करता सुद्धा सुरुवातीचा कालखंड कर्क रास आणि राशीच्या जातकांसाठी ठीकठाक असणार आहे, परंतु 1 जून नंतर नात्यामध्ये गंभीरता येणार आहे. प्रेमाचे रूपांतरण विवाहात करण्यासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे, परंतु विचारांती निर्णय हा सुद्धा तुमच्यासाठी तितकाच महत्त्वाचा असणार आहे. 5 डिसेंबर नंतर कुटुंबात सुद्धा छोट्या मोठ्या तक्रारी या असू शकतात आणि म्हणून त्यासाठी सुद्धा तुम्ही सावधान असले पाहिजे. एकंदरीत कर्क राशीच्या जातकांसाठी 2026चा उत्तरार्ध हा तुमच्यासाठी शुभ सूचक असणार आहे. अशा रीतीने आज आपण कर्क रास आणि कर्क लग्नांच्या जातकांसाठी वर्ष 2026 कसे असणार आहे याची माहितीही जाणून घेतलेली आहे. आज आपण येथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये सिंह रास आणि सिंह लग्नांच्या जातकांसाठीचे वर्ष 2026 कसे असणार आहे याची माहिती ही आपण जाणून घेणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.